नमस्कार, विलेज फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत. आता आपण ही मेथीची भाजी बनवणार आहोत सुकी. तर तेला तोडून घेतलेली आहे. आता त्यासाठी सामुग्री घेतलेली आहे हिरवी मिरची, कांदा आणि टमाटा हे कापून घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ घेतले आहे. मेथीला धुवून घेऊ. मेथीमधलं पाणी गळून जायला पाहिजे म्हणून मी ह्या चाळणीमध्ये ठेवलेलं आहे. कढई गरम झालेली आहे. आता एक मोठा चमचा तेल घालू. आता तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यात कांदा घालू. आपण त्यात मिरची पण टाकू. कांदा आणि मिरची चांगली भाजून घेऊ, चांगली लाल होऊ देऊ. आता कांदा आणि हिरवी मिरची चांगली लाल झालेली आहे. आता आपण त्यात टमाटर टाकू. आता टमाटर चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण त्यात मेथीची भाजी धुवून टाकलेली ते टाकू. चवीनुसार मीठ टाकू. आता बारीक गॅस करून 10 मिनिटासाठी झाकून ठेवू. आता आपण भाजी चेक करून घेऊ. आता भाजी झालेली आहे. आज आपण शेपूची भाजी मूगडाळमध्ये बनवू. आता त्यासाठी लागणारं साहित्य कांदा, टमाटा आणि हिरवी मिरची हे कापून घेतलेले आहे आणि चवीसाठी मीठ घेतलेलं आहे. शेपूची भाजी धुवून घेतलेली आहे. आता आपण त्याला चिरून घेऊ. आता कढई गरम झाली आहे. आता आपण एक कडची तेल टाकू. तर तेल गरम झालेलं आहे. आपण त्यात कांदा टाकू, मिरची टाकू. आता हे चांगलं फ्राय होऊ देऊ. कांदा आणि हिरवी मिरची चांगली फ्राय झालेली आहे. आता आपण त्यात टमाटर टाकू. टमाटर चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण त्यात मूग डाळ घालू. हे मुगाची डाळ आहे, चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ते याच्यात टाकू. भाजी टाकू. चवीनुसार मीठ टाकू. मूग डाळ शिजायला पाणी लागतं म्हणून 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे.
अर्धा चमच हळद पावडर टाकू. आता हे चांगलं व्यवस्थित हलवून घेऊ. झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी शिजू देऊ. आता भाजी शिजून झालेली आहे. गरमागरम शेपू, मुगाची डाळ आणि मेथीची भाजी, भाकरी, पापड आणि कांदा खाऊ.
विलेज फूड रेसिपीला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.